36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथे शिवजन्मोत्सव निमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. दुपारी 4:30 वाजता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन करून समितीचे अध्यक्ष मनोज बुढाळ, समितीचे उपाध्यक्ष संदीप कोलते यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. त्यानंतर समस्त ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये सामूहिक शिवारती घेण्यात आली आहे. तर सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास गावातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची सजवलेल्या वाहनातून भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याही पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. ठिकठिकाणच्या चौकात महिलांनी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं औक्षण करून पूजन केलंय. डीजे व ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या भव्य अशा मिरवणूक रॅलीमध्ये समस्त गावकरी सहभागी झाल्यामुळे मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली आहे. या मिरवणुकीवेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. फर्दापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे आणि सावळदबारा पोलीस चौकीचे बीट जमादार मिरखा तडवी, पोलीस अंमलदार शिवदास गोपाल, पोलीस पाटील विलासप्पा कोल्ली यांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. शिवजयंतीनिमित्त सावळदबारा गावातील सामाजिक, राजकीय नेते आणि नवयुवक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.